मित्रांनो, लवकरच व्यवहारामधून पाचशेच्या नोटा बंद होणार आहेत अशा पद्धतीचे काही संकेत मिळत आहेत. आणि तुम्ही म्हणाल आजच ही चर्चा का सुरू झाली, तर ही चर्चा गेल्या साधारणतः दीड दिवसापासून सुरू झालेली आहे. म्हणजेच ATM मध्ये आता रिझर्व्ह बँकेचे बाकीच्या बँकांना निर्देश आलेले आहेत की पाचशेच्या नोटा या कमी करून शंभर आणि दोनशेच्या नोटा वाढवल्या पाहिजेत. तुम्ही आता बघत असाल की जर ATM मध्ये तुम्ही पैसे काढण्यासाठी गेला तर जास्तीत जास्त नोटा या पाचशेच्या येतात आणि एखादी नोट सुट्ट्या स्वरूपात तुम्हाला सोबत येते. म्हणजे जर तुम्ही पाच हजार रुपये काढले तर त्याच्यामध्ये साडेचार हजार हे पाचशेच्या नोटांच्या स्वरूपात येतात आणि जे पाचशे रुपये आहेत ते शंभर शंभरच्या पाच नोटा किंवा दोनशेच्या दोन नोटा आणि एक पाचशेची नोट अशा स्वरूपात तुम्हाला पाच हजार रुपये काढलेले दिसून येतात. आणि हीच परिस्थिती देशभरातल्या सर्व ATM मध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर आता ATM मध्ये पाचशेच्या नोटांच्या ऐवजी जास्तीत जास्त शंभर आणि दोनशेच्या नोटा तुम्हाला विथड्रॉच्या स्वरूपात तुमच्या हातामध्ये येतील. तर ही जी गोष्ट आहे ती आत्ताच एका वृत्तवाहिनीला माननीय अश्विनी राणा जे फाउंडर आहेत व्हॉइस ऑफ बँकिंगचे यांची एक मुलाखत प्रसिद्ध झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे सर्व सांगितलेले आहे की रिझर्व्ह बँक कशा पद्धतीनं बाकीच्या बँकांना निर्देश किंवा सूचना देते आणि त्या पद्धतीनं बाकीच्या बँका वागतात आणि कालांतरानं हळूहळू आपल्याला व्यवहारामध्ये ते बदल दिसून येतात. मग तुम्ही म्हणाल सरकारची इच्छा आहे काय? तर सरकारची इच्छा नक्कीच आहे की चलनातून मोठ्या नोटा हळूहळू हळूहळू बंद करत आणायच्या आणि छोट्या नोटांना प्रोत्साहन द्यायचे. यापूर्वीच खरं तर पाचशेची नोट बंद करण्याची सरकारची जवळजवळ इच्छा होती हे आपल्याला दिसून येतं, परंतु काही कारणामुळे या गोष्टी थांबलेल्या आहेत. बघा, ज्या वेळेस पूर्वी दोन हजार सोळा साली पाचशे आणि हजारच्या नोटा चलनातून अचानक बंद झाल्या त्यावेळेस दोन हजाराच्या नोटांची संख्या ही मार्केटमध्ये वाढलेली होती.
तसंच ही नोट ज्यावेळेस दोन हजाराची चलनातून बंद केली तर त्यावेळेस सरकारनं सुरुवातीला पाचशे रुपये मार्केटमध्ये जास्तीत जास्त आणले आणि ज्या वेळेस मार्केटमध्ये पाचशेच्या नोटा जास्तीत जास्त जास्तीत जास्त आल्या त्यावेळेस सरकारनं मग दोन हजाराची नोट ही चलनातून कमी करण्याचं जाहीर केलं किंवा निर्णय घेतला आणि तसे निर्देश बँकांना दिले. मग बँकेने काय केलं, बँकांमध्ये ज्या दोन हजाराच्या नोटा आल्या त्या जमा करून घेतल्या, परंतु त्या पुन्हा ग्राहकांना दोन हजाराच्या नोटा माघारी दिल्या नाहीत. म्हणजे जेवढ्या नोटा येतील त्या जमा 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 करत त्यांनी या चलनातून कमी केल्या. जेव्हा शहाऐंशी टक्के पाचशेच्या नोटा मार्केटमध्ये आल्या त्यावेळेस सरकारनं हे पाऊल उचललं आणि दोन हजाराच्या नोटा चलनातून कमी केल्या. बघा, सन दोन हजार तेवीस साली असा फतवा आला आहे की दोन हजाराच्या नोटा जमा करून घ्या पुन्हा एकदा बरं का, आणि पुन्हा परत देऊ नका. त्याचवेळी या दोन हजाराच्या नोटा सिस्टीममध्ये परत माघारी जमा झाल्या. आता ATM मध्ये पाचशेच्या नोटा जास्त आहेत, कारण नोटा ATM मध्ये जमा करायला जसं बँकेची सिस्टीम आहे तशी बँकेने आउटसोर्स करून सुद्धा सिस्टीम घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही एक गोष्ट माहिती करून घ्या की ATM मध्ये जमा करणारी जी यंत्रणा आहे ती नुसती बँक नाही. म्हणजे ATM मध्ये पैसे जमा करताना बँकेची गाडी जाते असा समज करून घेऊ नका, तर आउटसोर्स केलेली सिस्टीमसुद्धा बँकेच्या ATM मध्ये जाऊन पैसे जमा करते. आणि मग ही जी आउटसोर्स करणारी सिस्टीम आहे, आउटसोर्स करून बँकेमध्ये ATM मध्ये पैसे भरणारी सिस्टीम आहे, त्यांना पण पाचशेच्या नोटा जास्त मिळत आहेत आणि म्हणूनच पर्यायाने नाईलाजाने ती सिस्टीमसुद्धा बँकेच्या ATM मध्ये जाऊन ज्या नोटा जमा करते त्याच्यामध्ये तुम्हाला पाचशेच्या नोटा जास्त जमा झालेल्या दिसून येतात. म्हणजे त्यांना सुद्धा दोनशे आणि शंभरच्या नोटा जास्त मिळाल्या तरच ते ATM मध्ये जमा करू शकतील, पण आता सध्या त्यांना त्या मिळत नाहीत. आता बघा, आरबीआयचे सर्वांना निर्देश आले आहेत की यामध्ये बँका, आउटसोर्स करणारी system, white line A T M यांच्याकडे सांगण्यात आलं आहे की येणाऱ्या सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जितके ए टी एम्स तुमच्याकडे आहेत त्या सर्व ए टी एम्समध्ये किमान पंच्याहत्तर टक्के ए टी एममध्ये शंभर आणि दोनशेच्या नोटा जास्तीत जास्त जमा झाल्या पाहिजेत, जास्तीत जास्त वाढवा. आणि मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत सर्वच ए टी एममध्ये भरलेल्या नोटा या शंभर आणि दोनशेच्या जास्तीत जास्त दिसून येतील. आणि मग हे काय कशाचं द्योतक आहे, तर आता इथून पुढं कदाचित पाचशेच्या नोटा चलनातून कमी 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 होत बंद होतील. मग तुमची सुद्धा जुळणी पाहिजे की पाचशेच्या नोटा जर तुम्ही साठवून ठेवल्या असतील तर कृपया त्या कमी करा, खरेदी वाढवा किंवा बँकेमध्ये जमा करायला सुरुवात करा. कारण अंदाज असे येत आहेत, आरबीआयचे आत्ता कोणतेही असे निर्देश आलेले नाहीत, कोणताही जी आर सरकारचा आलेला नाही की पाचशेच्या नोटेचं नेमकं काय होणार, परंतु अंदाज आणि संकेत असे मिळत आहेत, त्यानुसार आपण आत्ता बोलत आहोत. आता बघा, मागच्या दोन तीन दिवसाचा जर विचार केला तर पंजाब नॅशनल बँकेने त्यांच्या ग्राहकांना एस एम एस आणि ईमेल केलेले आहेत की त्यांचं जे ऑनलाईनचं ॲप आहे त्याच्यामध्ये तुम्ही ई करन्सी वॉलेट आहे त्या वॉलेटचा वापर करायला जास्तीत जास्त सुरुवात करा. म्हणजे हे कशाचा अर्थ सांगून जातं, तर त्यांनासुद्धा असे आर बी आयचे निर्देश आलेले असतील की आता त्यांनी पुढं काय करायचं आहे. आता बघा, तसं पाहिलं तर आर बी आयनं स्वतःची ई करन्सी दोन हजार बावीसमध्येच सुरू केलेली आहे, परंतु सुरुवातीला त्याचा खूप गाजावाजा पण केला की आता इथून पुढं लोक पानटपरीवाले, भाजीवालेसुद्धा ही आर बी आयची ई करन्सी वापरतील, परंतु आर बी आयकडूनच याचा पाहिजे त्या प्रमाणात तसा प्रचार झाला नाही, त्याच्यामुळे ती करन्सी जास्त प्रचारात आलेली नाही. आर बी आयचं वॉलेटसुद्धा आहे, त्या वॉलेटमध्ये तुम्हाला सुट्टे पैसे पण करता येतात, बंद्या नोटा पण करता येतात आणि तुम्हाला नोटांची मागणी करता येते. तर अशा पद्धतीने ते वॉलेट वापरलं गेलं पाहिजे, पण तशी सिस्टीम अजून लोकांमध्ये प्रचलित झालेली दिसत नाही. आता ही नोट बंद करताना ग्रामीणमध्ये, खेड्यामध्ये काही लोकांना नेमके प्रॉब्लेम येत असतील असा अंदाज घेतला आहे, परंतु लक्षात घ्या, या चार पाच वर्षाच्या काळामध्ये ऑनलाईनचं इतकं प्रमाण वाढलं, लोक यू पी आयचा एवढा वापर करत आहेत, ऑनलाईन पैसे पाठवण्याचे अनेक मार्ग वापरत आहेत, ज्याच्या ज्याच्यामध्ये गुगल पे, फोनपे, त्याच्यानंतर ॲमेझॉन पे असेल, पेटीएम असेल, असे अनेक पे आहेत. याचा वापर करून लोक हे आपले दैनंदिन व्यवहार करत आहेत. मग आता हे जर असं करायचं असेल की पाचशेच्या नोटा जास्तीत जास्त आता मार्केटमधून कमी करायच्या असतील, ए टी एममधून त्याचा पुरवठा जर कमी करायचा असेल तर ए टी एमच्या ज्या मशीन्स आहेत त्याच्यामध्ये जे कॅसेट्स आहेत म्हणजे ट्रे, याच्यामध्ये पाचशे, दोनशे आणि शंभर या रुपयांच्या नोटा जमा करण्याचे, तशा पद्धतीचे नोटा विड्रॉ करण्याचे सॉफ्टवेअर्स आहेत आणि ह्या सॉफ्टवेअर्सना, या कॅसेटना त्यांना थोडंसं चेंज करावं लागणार आहे आणि हे सगळं चेंज करत करत ही सिस्टीम आता पुढं येणार आहे.
मग हे सरकार असं का करत असेल? तर सरकारला लोक नेमकी पैसे कुठं खर्च करत आहेत याचा अंदाज घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं नियोजन पण सरकारचं करण्याचं प्लॅनिंग असेल की लोक जिकडं खर्च करत आहेत तिकडं जास्त सुविधा दिल्या पाहिजेत, जिकडं लोकांचा कल आहे त्याच्यावरती भर दिला पाहिजे. परंतु रोख पैसे खर्च करण्याच्या भूमिकेमुळं काही वेळेस तिथं अडचण निर्माण होत आहे, तर तो डेटा पण जर ऑनलाईनच्या माध्यमातून खर्च वाढला तर प्राप्त होईल. मग लक्षात घ्या की ज्यावेळेस दोन हजार चोवीसचा एक डेटा आला की सरकारला नोटा छापायला पाच हजार कोटीचा खर्च आला, मग ह्या नुसत्या नोटा छापायला पाच हजार कोटीचा खर्च आला असेल का? अजून पण खर्च झाला ना की त्या छापलेल्या नोटा वेगवेगळ्या बँकांमध्ये पाठवण्यासाठी ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आहे, सुरक्षिततेसाठीचा खर्च आहे, साठवणुकीचा खर्च आहे. हे सगळे खर्च पाहता जर काही लोकांनी या नोटा घरी लॉकरमध्ये जर जपून ठेवल्या, त्याचा साठा वाढवला, तर ॲक्च्युअल ज्याला चलन म्हणतात ती व्याख्याच मोडीत निघते. चलन कशाला म्हणायचं? ती नोट ही वापरात राहिली तर त्याला चलन म्हणतात. जर ती नोट एका ठिकाणी थांबली तर त्याची वस्तू बनते, म्हणजे ती नोट नोट राहत नाही. कुठल्या अर्थानं बोलतोय? जर एक नोट नोट समजा तुम्ही जपून ठेवली आणि दहा वर्षानं काढली, आत्ता शंभर रुपयेचं जेवढं तुम्हाला खरेदी करता येतं तेवढं जपून ठेवलेल्या त्याच नोटेचं दहा वर्षानंतर तुम्हाला खरेदी करता येणार नाही. म्हणजे ती वस्तू बनली होती आणि वस्तू बनल्यामुळे त्याच्यातली व्हॅल्यू कमी होते. म्हणून चलन ही वापरातच असली पाहिजे ही संकल्पना आहे. म्हणून रिझर्व्ह बँकेचं सुद्धा धोरण आहे की नोटा लोकांनी जप जपून न ठेवता त्या चलनात जास्तीत जास्त आल्या पाहिजेत, त्या बँकेमध्ये आल्या पाहिजेत. जर तुम्ही तुमच्याकडचे पैसे जर बँकेत जमा केले तर ते पैसे दुसऱ्या कोणाला तरी कर्ज स्वरूपात देता येतात, म्हणजे तुमच्याकडच्या पैशाची गरज दुसऱ्याकडून ते बँकेकडून कर्ज घेऊन भागवली जाऊ शकते. म्हणून सरकार हे सर्व प्रयत्न करत आहे. लक्षात घ्या, लोकसुद्धा आता गावखेड्यामध्ये सुद्धा ऑनलाईनचा वापर करून ऑनलाईनचे पैसे पाठवणं घेणं असेल, ऑनलाईनच्या व्यवहारासंदर्भात, रोखीच्या व्यवहारासंदर्भात हे जागृत होऊन आता ऑनलाईनचा खूप वापर करत आहेत. तर आता तशी भारतामध्ये तर अडचण येणार नाही असेच काही लक्षात येत आहे. आणि त्याच्यामुळं डिजिटल करन्सी वापरामध्ये आणण्यासाठी बँकेची ॲप असतात, बँकेचं वॉलेट असतं, ते आता इथून पुढं जास्तीत जास्त प्रमोट केलं जाईल. तुम्ही जर तुमचं अकाउंट ज्या बँकेत आहे तिथंसुद्धा येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला एखादा एस एम एस, एखादा ईमेल येऊ शकतो. कमेंट करून सांगा तुमचं अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे आणि तुम्हाला एस एम एस आलेला आहे का. बघा, लोकांचे फोन पण आता स्मार्ट आहेत, स्मार्टफोनचा वापर लोक करत आहेत, मग करन्सीचा काही प्रॉब्लेम येणार नाही. बघा, आता यू पी आय ऐवजी नोटा आलेत असं जर वाटलं तर आश्चर्य चकित होण्याची गरज नाही. म्हणजे यू पी I through तुम्हाला नोटासुद्धा येणार, म्हणजे नोटाचे चित्र येणार, परंतु ही चित्रसुद्धा मर्यादित असणार. तुम्ही एकामेकांना सुट्टे पैसे देऊ शकता. आता लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे भारताची, मग हे कसं शक्य होणार आहे? तर काहीही अवघड नाही मित्रांनो. सरकारला पूर्वीचा अनुभव आहे. दोन हजाराची नोट हळूहळू चलनातून बंद केली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अठ्ठ्याण्णव पॉईंट सतरा टक्के नोटा या रिटर्न आलेल्या आहेत आणि मार्केटमध्ये फक्त दोन हजाराच्या नोटा या सहा हजार पाचशे सत्याहत्तर कोटीच्याच फक्त शिल्लक आहेत. म्हणजे एकशे चाळीस कोटीच्या लोकसंख्येच्या देशात सहा हजार पाचशे सत्याहत्तर कोटी हे अतिशय छोटी रक्कम आहे. त्याच्यामुळं आपण असं म्हणायला हरकत नाही, सर्वच्या सर्व जवळजवळ या नोटा माघारी आलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे का की बँकेमध्ये तुमचं जे अकाउंट असतं आणि अकाउंटमध्ये कितीही पैसे असतील, जर बँकेला प्रॉब्लेम आला तर बँक तुमच्या त्या पैशामध्ये पाच लाख रुपयाचेच फक्त रिस्क घेते. म्हणजे डी I G सीची जी रचना आहे त्याच्यामध्ये तुमच्या एका अकाउंटचा पाच लाखाचा विमा असतो. आता येत्या काही कालावधीमध्ये सरकार हा एका खात्याचा विमा दहा लाखापर्यंत करण्याचं नियोजन करत आहे, परंतु बँकेला सुद्धा काही अडचणी आहेत. कशा अडचणी आहेत? तर डी I G C G रचना आहे, डी I G C G सरकारची संस्था आहे, ती लोकांच्या अकाउंटचा विमा घेते आणि त्या स्वरूपात लोकांना शुअरिटी देते, म्हणजेच बँकेला शुअरिटी देते, पण ती काही फुकट देत नाही आहे. बँकेला याच्यासाठी काही चार्जेस भरावे लागतात. मग पाच लाखाच्या अकाउंटच्या खात्रीसाठी, गॅरंटीसाठी काही रक्कम बँक जर मोजत असेल तर दहा लाखासाठी बँकेला रक्कम वाढणार आहे. म्हणजे बँकेला तेवढी खर्चाची तजवीज करावी लागणार आहे आणि त्याच्यामुळं सध्या एखाद्या अकाउंटचा विमा किंवा खात्री गॅरंटी ही दहा लाखापर्यंत नेण्यासाठी सध्या अडचण आहे. या अडचणीवर सुद्धा मार्ग काढण्याचं चालू आहे. तर बघा, ज्यावेळेस आर बी आय नक्की खात्रीशीर घोषणा करेल की मार्केटमधून पाच पाचशे रुपयाची नोट ही बंद झालेली आहे, त्यावेळेस आपण खात्री देऊ शकतो. परंतु आता कोणतीही अशी रिझर्व्ह बँकेकडून घोषणा करण्यात आलेली नाही, कोणतंही सर्क्युलर नाही, पाचशेची नोट बंद होणार वगैरे असं काही नाही. परंतु काही संकेत मिळत आहेत की आर बी आयने बँकांना जे आत्ता नोटीस दिलेलं आहे की ए टी एममध्ये जास्तीत जास्त पाचशेच्या नोटा कमी करून दोनशे आणि शंभर, आपल्याला अंदाज येत आहे की पाचशेची नोट लवकरच चलनातून कमी होत येणार आहे. बघा, असं का करत असेल सरकार? तर सरकारच्या वतीनं अनेक कारणं दिली जातात. त्याच्यामध्ये खोट्या नोटांचं प्रमाण, नकली नोटा मार्केटमध्ये येण्याचं प्रमाण. आत्ताचा जो डेटा सरकारनं जो डिक्लेअर केला त्याच्यामध्ये जवळजवळ एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार पूर्वी जेवढ्या चलनामध्ये पाचशेच्या नकली नोटा होत्या त्याच्या तुलनेत तीनशे सतरा सतरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. आणि ह्या नोटा कसल्या आहेत? हुबेहूब दिसायला असणाऱ्या पाचशेच्या नोटा तुम्ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे जे नाव वाचता त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे आणि स्पेलिंग मिस्टेकमुळं फक्त सध्या तरी डोळ्यानं ही नोट ओळखायला येते. म्हणजे पाचशेच्या नोटा जर बंद झाल्या तर या नकली नोटा पण आपोआप चलनातून बंद होत आहेत, असाच त्याचा अर्थ आपण घेऊ शकतो. नवे नवे खात्रीच देऊ शकतो की चलनातल्या पाचशेच्या खोट्या नोटा आपोआप बंद होतील. तर लोकांना सांगणं काय आहे, पाचशेच्या नोटा या आता चलनातून कमी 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 करत जा. स्वतःहून ठेवलेले पैसे असतील तर ते खर्च करा, बँकेमध्ये ठेवा, बँकेमध्ये जमा करा आणि ते साठवू नका. आणि स्वतःहून सवय लावा ऑनलाईन पेमेंटची, बँकांचे वॉलेटची, आणि ऑनलाईन पेमेंट करत असताना घाबरण्याची गरज नाही. तुम्ही जर पिन कुणालाही नाही दिला तर प्रॉब्लेम कधीच येत नाहीत. त्यामुळे घाबरण्याचं कोणतंही, जे इकॉनॉमिस्ट आहेत त्यांचीसुद्धा सरकारकडे वेळोवेळी मागणी झालेली आहे की आपण मोठ्या नोटा बंद कराव्यात आणि सरकारचं सुद्धा धोरण याच दृष्टीनं चाललेलं आहे की जास्तीत जास्त मोठ्या नोटा जर बंद केल्या तर मार्केटमध्ये छोट्या नोटा असतील आणि छोट्या नोटांमधून भ्रष्टाचार कमी होईल, छोट्या नोटांमधून लोक ऑनलाईनशिवाय पर्याय उरणार नाही, त्याची सवय करून घेतील. म्हणून छोट्या नोटांकडं हे सरकार झुकताना आपल्याला दिसून येत आहे. तर बघा, तुम्ही सुद्धा या गोष्टीला तयार राहिलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला ही बातमी, ही माहिती जर अतिशय चांगली वाटली असेल तर कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. मित्रांनो, हे असे व्हिडिओ बनवताना मला खूप कष्ट घ्यावं लागतं, अभ्यास करावा लागतो, त्याच्यामुळे तुमचा एक सबस्क्राईब करणं असेल, एक शेअर असेल आणि एक लाईक असेल माझ्यासाठी खूप मोठी ऊर्जा देऊन जातो. तर कृपया तुम्ही माझ्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आजच्यासाठी धन्यवाद.